नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जावो ही महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावण महिन्याविषयी सगळी माहिती आपण बघणार आहोत. श्रावण महिन्यामध्ये महादेवांची कोणती सेवा करावी, महादेवांच्या सोबतच आपल्या स्वामींच्या कोणत्या सेवा कराव्यात, त्याचबरोबर आपण ज्या काही सेवा करतो त्या सेवा करत असताना कोणत्या चुका आपण केल्या नाही पाहिजेत, कोणते नियम आपण पाळले पाहिजेत, या सगळ्याबद्दलची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, आपण एखादी सेवा करत असतो, खूप मनापासून आपण सेवा करत असतो, पण एखादी अशी चूक पण आपण करतो. मी असं म्हणत नाही की ती चूक आपण जाणून बुजून करतो, मुद्दाम करतो, पण कळत नकळत आपल्या हातून ती चूक होते, पण चूक ही चूक असते. तर ती एक चूक आपल्या सगळ्या सेवेचं संपूर्ण फळ आपल्याला मिळवून देत नाही. त्यामुळे अशा कोणत्या चुका आहेत ज्या आपण चुकूनही केल्या नाही पाहिजेत आणि सेवा करत असताना कोणते नियम पाळले पाहिजेत, महादेवांसोबत स्वामींच्या अशा कोणत्या प्रभावी सेवा केल्या पाहिजेत, याबद्दलची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. तर बघा, आता श्रावण महिना पाच ऑगस्टपासून चालू होतोय. तर पाच ऑगस्टला आणि श्रावण महिना हा सगळ्यात पवित्र महिना आहे. बघा, अर्थात सगळे महिने सारखे आहेत, पण श्रावण महिना म्हटलं की अर्थात आपण अनेक उत्साहाने अनेक सेवा करत असतो. आणि आपलं असं असतं ना की एखादी मला सेवा चालू करायची आहे, मग हा हा महिना येऊ दे, किंवा बघा आपण स्वामींचीसुद्धा एखादी सेवा करत असताना गुरुवारपासून चालू करतो, किंवा ही विशिष्ट तिथी येऊ दे मग मी सेवा चालू करणार, असं आपलं असतं. त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये तुम्ही तुमची जी कोणती सेवा खूप दिवसापासून कर करण्याची इच्छा आहे ती तुम्ही करू शकतात. मग त्यामध्ये स्वामींच्या तर आहेतच, पण महादेवांच्या सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. तर आता श्रावण महिना हा भगवान महादेवांना, शंकरांना समर्पित आहे. आणि श्रावण महिन्यामध्ये आपण जेवढी जास्त स्वामींची किंवा भगवान शंकरांची सेवा करू तेवढे जास्त आपल्याला फळ मिळत असतं. बघा, इतर वेळी आपण ज्या सेवा करत असतो त्याच्या तुलनेत सहस्त्रपटीने, अनंतपटीने आपल्याला सेवेचं फळ मिळत असतं. बघा, एखाद्या सेवा उपाय आपण रोज करत असतो, पण एखाद्या विशिष्ट तिथी दिवशी, विशिष्ट दिवसा दिवशी किंवा विशिष्ट महिन्यामध्ये आपण एखादी सेवा करू ना, कारण त्या महिन्याला किंवा त्या दिवसाला, त्या वाराला एक खास महत्त्व असतं, त्याच्या मागे काहीतरी अर्थ असतो. म्हणून त्या दिवशी सेवा केल्याने इतर इतर टायमिंगमध्ये ज्यावेळी आपण सेवा करतो त्याच्या तुलनेत सहस्त्रपटीने किंवा जास्त पटीने आपल्याला फळ मिळत असतं. म्हणून श्रावण महिन्यामध्ये जास्त होईल तेवढे आपल्याला स्वामींची किंवा शंकर महा सॉरी भगवान शंकरांची सेवा करायची. बघा, आपण आपलं काम काय आहे, सेवा करत राहणे. स्वामींना माहिती आहे, ब ब महादेवांना माहिती आहे आपल्या सेवेचं फळ कधी द्यायचं, कधी कधी नाही द्यायचं, हे सगळं त्यांना माहिती आहे. पण आपलं काम काय, आपण सेवा करणे, एवढंच आपलं काम आहे. तर आता कोणत्या सेवा करायच्या बघा, आणि सगळ्यात महत्त्वाचं, सेवा करत असताना कोणत्या चुका करायच्या नाही आहेत. तर आता सगळ्यात पहिल्यांदा श्रावण महिना हा पाच ऑगस्टपासून चालू होतो आहे. तर पहिला सोमवार जो आहे तो पहिला श्रावणी सोमवार पाच सॉरी चार ऑगस्टला पाच ऑगस्टला पहिला श्रावण सोमवार आहे. त्यानंतर बारा ऑगस्ट दुसरा श्रावण सोमवार, एकोणीस ऑगस्टला तिसरा श्रावण सोमवार आहे आणि सव्वीस ऑगस्टला चौथा श्रावण सोमवार आहे आणि दोन स सप्टेंबरला पाचवा श्रावण सोमवार आहे. तर या महिन्यामध्ये या श्रावणामध्ये पाच सोमवार आलेले आहेत आणि खूप मोठी संधी आपल्याकडे आहे या या कालावधीमध्ये जास्तीत जास्त सेवा करायची. तर भगवान शंकराची तुम्ही कोणतीही सेवा करू शकता. बघा, आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये भगवान शंकरांची सगळ्या सेवा दिलेल्या आहेत. तर तुम्ही रोज महादेवांची, तुम्हाला काहीच नाही ना जमलं तर रोज तुमची देवपूजा झाल्यावर बघा भगवान शंकर महादेव हे म्हणजे हे भोळे सांब आहेत किंवा भक्तांच्या हाकेला लगेच धावून जाणारे देव आहेत. ब पण ज्यावेळी ते भक्तांच्या लगेच हाकेला धावून पण जातात आणि एखादी चूक भक्ताकडून झाली तर लगेच क्रोधित देखील होतात. म्हणून त्यांची सेवा करत असताना आपण काही नियमसुद्धा पाळले पाहिजेत. तर तुम्ही रोज तुमची देवपूजा, तुम्हाला काही शक्य नाही ना, तुम्हाला रुद्राध्याय शक्य नाही, शिवमहिम्न स्तोत्र म्हणायला शक्य नाही किंवा कोणती सेवा शक्य नाही, तर तू तुम्ही रोज रोज म्हणजे तुम्ही जॉब करा, तुमची लहान मुलं आहेत, म्हणजे जॉईंट फॅमिली आहे, तुमचं काही कारण असो, पण तू आणि प्रत्येकाच्या घरामध्ये शिवलिंग हे असतंच असतं आणि नसेल तर तुम्ही नक्की घ्या आणि शिवलिंगाची घरामध्ये स्थापन स्थापना करा. आणि बघा तुम्हाला काय करायचं, रोज तुमची देवपूजा झाली ना की सगळ्यात पहिले तुमची देवपूजा वगैरे झाल्यानंतर फक्त तुम्ही पाण्याने शिवलिंगावरती अभिषेक करा. अभिषेक करत असताना बघा महादेवांना साधं मनापासून पाणी जरी आपण पाण्याचा जरी अभिषेक केला, पाणी जरी त्यांना अर्पण केलं तरीसुद्धा ते भक्ताच्या हाकेला धावून जातात, भक्ताची इच्छा पूर्ण करतात. ब महादेवांचं असं नाही की मला हेच केलं पाहिजे, ते अर्पण केलं पाहिजे. बघा भोळे सांब आहेत, आपण त्यांची मनापासून सेवा केली, मनापासून त्यांच्या म आपल्या मनामध्ये त्यांच्याविषयी भक्ती असली तर नक्कीच ते आपल्या हाकेला धावून येत असतात. म्हणून तुम्हाला कोणतीच सेवा करायला जमत नाही ना, तर रोज रोजच्या रोज देवपूजा झाली की महा शिवलिंग शिवलिंगावरती फक्त तुम्ही पाण्याचा अभिषेक एक पाच मिनटं दहा मिनटं, गळती असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर तुम्ही च फूल पडलं तर पाण्याने सुद्धा तुम्ही शिवलिंगावरती अभिषेक करू शकता. तर तो अभिषेक करत असताना काय करायचं, अभिषेक करत असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय अशा प्रकारे तुम्ही नामस्मरण करू शकता. ही सगळ्यात प्रभावी सेवा आहे. तुम्हाला कोणतीच सेवा जमत नाही ना, तुम्ही ही सेवा करू शकता. आणि ते जे काही पाणी आहे तुम्ही दहा मिनटं करा, पाच मिनटं करा, जेवढे वेळ तुम्हाला शक्य आहे तेवढे वेळ तुम्ही करा. आणि ते आणि ते पाणी जे आहे तुम्ही तुमच्या घरातल्या सगळ्या मेंबर्सना द्या. तीर्थरूपी थोडं थोडं तुमच्या घरामध्ये सगळीकडे थोडं थोडं शिंपडा. जो घरामध्ये आजारी व्यक्ती आहे त्याला ते द्या. नक्कीच तुमच्या सगळ्या घरातील जे काही त्रास आहे, दुःख आहे, संकट आहे, सगळ्यातून तुम्ही मुक्त व्हाल. ही साधी सेवा जरी तुम्ही रोज कराल तर नक्कीच त्याचे खूप फायदे तुम्हाला होतील. त्याचबरोबर रोज तुम्ही शिवमहिम्न स्तोत्र आहे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये, त्याचं रोज तुम्ही पठण करू शकता. बघा, हे आहे आपलं नित्यसेवेचं पुस्तक, दिंडोरी प्रणित केंद्राचं हे पुस्तक आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नक्की जा जवळच्या स्वामी केंद्रातून तुम्ही हे पुस्तक तुम्हाला नक्की मिळेल. आणि यामध्ये आपल्याला ज्या काही सेवा असतात त्या सगळ्या सेवा इथे दिलेल्या आहेत. बघा, पान नंबर चोपन्नपासून भगवान शंकरांच्या सगळ्या सेवा चालू होतात. तर इथे शिवमहिम्न स्तोत्र आहे, प्राकृतमध्ये आहे, संस्कृतमध्ये आहे. तुम्ही दो दोन्हीपैकी म्हणजे जसं तुम्हाला जमेल तसं म्हणू शकता. त्याचबरोबर रुद्र रुद्राध्याय आहे, शिवकवच आहे. शिवकवच पण संस्कृत प्राकृतमध्ये दो दोन्ही आहे. शिवनामावली तुम्ही रोज म्हणू शकता. त्याचबरोबर महामृत्युंजय मंत्र, कालभैरवाष्टक या सेवा ज्या आहेत ते भगवान शंकरांच्या आहेत. या सेवा तुम्ही सगळ्या रोज करू शकता. रुद्राध्याय तुम्ही रोज करू शकता. रुद्राध्याय कसा करायचा याच्या डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहे. त्याचबरोबर तुम्ही पशुपती व्रत करू शकता. बघा, शंकरां प्रत्येक देवाचं एखादं व्रत असतं, त्याचप्रमाणे भगवान शंकरांचं सगळ्यात प्रभावी आणि सगळ्यात उच्च कोटीचं व्रत कोणतं असेल तर पशुपती व्रत. कठीणातली कठीण इच्छा तुमची पूर्ण होईल या व्रताने. फक्त पाच सोमवार हे व्रत करायचं असतं. तुम्हाला शक्य झाल्यास नक्की तुम्ही पशुपती व्रत करा. त्याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती नक्की येणार आहे. रुद्राभिषेक कसा करायचा याचासुद्धा व्हिडिओ येणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि ह्या सेवा तुम्ही करू शकतात. त्याचबरोबर आता स्वामींच्या कोणत्या सेवा कराव्यात? बघा, अर्थात श्रावण महिना खूप म्हणजे पवित्र आणि खूप अनन्यसाधारण या महिन्याला महत्त्व आहे. तुमची खूप दिवसापासूनची इच्छा आहे की मला अकरा गुरुवार करायचे आहेत, मला गुरुचरित्र पारायण करायचं आहे, मला स्वामींचं एकशे आठ पारायण करायचे, म्हणजे स्वामीचरित्र सारामृताचे एकशे आठ पारायण करायचे आहेत. तुमची जी काही इच्छा आहे ना, बघा, तुम्ही भगवान शंकरांच्या पण सेवा करू शकता आणि स्वामींच्या सेवा ॲट अ टाईम तुम्ही एक सेवा करू शक म्हणजे दोन सेवा करू शकता, तीन सेवा करू शकता. असं काही नाही की ही सेवा केली आहे ती सेवा करायची नाही. तुम्हाला जेवढे झेपेल तुम्ही त्या सगळ्या सेवा करू शकतात. पण त्या सगळ्या सेवा करत असताना काही नियम असतात ते सुद्धा पाळा. आणि तुमची खूप दिवसाची इच्छा आहे ना तुम्हाला अकरा गुरुवार करायचे आहे तर तुम्ही श्रावण महिन्यात अकरा गुरुवार चालू करू शकता. स्वामींचे एकशे स्वामीचरित्र सारामृताचे एकशे आठ पारायण तुम्ही चालू करू शकता किंवा गुरुचरित्र पारायण तुम्ही करू शकतात. ह्या सगळ्या सेवा ज्या आहेत ना खूप प्रभावी आहेत आणि ह्या महिन्यात जर तुम्ही या सगळ्या सेवा कराल तर नक्कीच तुम्हाला याचं अनंतपटीने फळ मिळेल. तुमच्या ज्या काही इच्छा आहेत, मनोकामना आहेत त्या सगळ्या पूर्ण होतील. भगवान म्हणजे शंकर तुमच्यावरती अखंड कृपा आशीर्वाद त्यांचा राहील आणि सोबतच आपले स्वामी तर आहेतच प्रत्येकाच्या पाठीशी. तर असं आहे आणि या सेवा तुम्ही करू शकतात. आता सगळ्यात महत्त्वाचं, भगवान शंकरांना श्रावण महिन्यात किंवा कोणत्याही इतर टायमिंगला पण तीनशे पासष्ट दिवस कोणत्या गोष्टी अर्पण करू नयेत, जेणेकरून ती गोष्ट भगवान महादेवांना अजिबात आवडत नाही आणि ती गोष्ट जर तुम्ही चुकून जरी अर्पण केली तर नक्कीच तुम्ही जी काही सेवा केलेली आहे त्याचं फळ तुम्हाला मिळणार नाही. म्हणून तुम्ही ह्या गोष्टी लक्षात ठेवा. तर भगवान शंकरांना तुम्ही तुमची पूजा करत असताना केवड्याचं फूल अजिबात अर्पण करायचं नाही, तुळस अजिबात अर्पण करायचं नाही, नारळाच्या पाण्या पाण्याने अजिबात महादेवांच्या म्हणजे शिवलिंगावरती अजिबात अभिषेक वगैरे करायचा नाही. त्याचबरोबर कुंकू, हळद, शेंदूर किंवा शंख अशा गोष्टी ज्या आहेत त्या भगवान शंकरांच्या म्हणजे शिवलिंग असतं त्याच्यावरती अजिबात अर्पण करायच्या नाहीत. या उलट तुम्ही जलाने म्हणजे पाण्याने अभिषेक करू शकता, मधाने अभिषेक कर करू शकता, दुधाने अभिषेक करू शकता, पण दूध जे आहे ते कच्चंच पाहिजे, तापवलेलं दूध नाही. कच्च्या दुधाने अभिषेक करू शकता, दह्याने अभिषेक करू शकता. त्याचबरोबर गंगाजल किंवा धोत्र्याचं फूल महादेवांना खूप प्रिय आहे ते अर्पण करा करू शकता. बेलपत्र, तांदूळ अर्पण करू शकता. आपण तांदूळ अर्पण करत असताना तुम्हाला अख्खे तांदूळ घ्यायचे आहेत, असे तुटलेले, फुटलेले, किडलेले तांदूळ अजिबात नाही. अख्खे अख्खे तांदूळ तुम्ही ज्यावेळी पण तुमची पूजा करताय ना त्यावेळी अख्खे तांदूळच निवडून घ्या आणि ते अर्पण करा. त्याचबरोबर गहू देखील तुम्ही अर्पण करू शकता, अत्तर अर्पण करू शकता महादेवांना. तर या गोष्टी तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. आणि परत एकदा सांगते, केवड्याचं फूल अजिबात अर्पण करायचं नाही, नारळाच्या पाण्याने अजिबात अभिषेक करायचा नाही, कुंकू, शेंदूर, तुळस या गोष्टी महादेवांना अजिबात अर्पण करायच्या नाहीत. या गोष्टी ज्या आहेत ते महादेवांना अतिशय अप्रिय आहेत. अप्रिय म्हणजे त्यांना आवडत नाहीत. आणि चुकून जर आपल्या हातून ही चूक झाली तर नक्कीच महादेव जेवढे लवकर भक्ताच्या हाकेला धावून जातात तेवढेच ते लवकर एखादी चूक आपल्या हातून झाली तर ते लवकर क्रोधित पण होतात. म्हणून या काही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत आणि आपल्या सेवा करायच्या आहेत. फक्त ज्या सेवा करताय त्या मनापासून करा, मनात विश्वास श्रद्धा ठेवून करा. उगाच एक टार्गेट म्हणून किंवा श्रावण महिना आहे मग करू करूया असं असतं ना आपलं की नाही, पण ज्यावेळी वेळ आहे ना त्यावेळी करा. उगाच घाई गडबडमध्ये असं काही करू नका. दुपारच्या वेळेत अर्थात आपल्या सगळ्या स्त्रियांना मोकळा वेळ असतो, त्यावेळी तुम्ही या सगळ्या सेवा करू शकता. नाहीतर उगाच सकाळी कामं पण आहेत, स्वयंपाक आहे, मुलं बाळं आहेत आणि त्याच पिरियडमध्ये तुम्ही सेवा पण करताय, मग त्या सेवेमध्ये आपलं लक्ष लागत नाही ना. मग असं असतं की सेवा तर चालू आहे पण आपलं लक्ष मग इकडे तिकडे भटकत असतं. माझं माझा मुलगा आहे, माझं स्वयंपाक करायचा आहे, धुणं धुवायचं आहे, भांडी घासायचे आहेत, या सगळ्या विचाराने आपण खूप आपल्याला वेढलेलं असतं आणि त्यात आपण सेवा पण करत असतो. धड आपलं ते पण नाही, धड हे पण नाही. म्हणून तुम्ही तुमचं काम ज्यावेळी आवरेल, तुम्ही शांत मन तुमचं शांत असेल त्यावेळी सेवा करायला घ्या. आणि एखादी सेवा कमी करा, पण जेवढी करताय ना तेवढी मनापासून करा. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मला एवढंच सांगायचं होतं. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा देखील करत राहा. श्री स्वामी समर्थ.